कुणी वंदा कोणी निंदा, माझा स्वहिताचा धंदा, या अशा परिस्थितीच्या राजकारणात सध्या महाराष्ट्र पुरता सापडल्याचं तुम्हाला पटतंय का? महाविकास आघाडी असो वा महायुती, नाहीतर इतर लहानसा पक्ष असो, महत्वाकांक्षा प्रत्येकाला आहेत. कशाची? तर मुख्यमंत्री पदाची. गेल्या काही काळात जी काही पक्षफुटी झाली आहे ती कितीही नाही म्हटलं तरी सत्तेसाठीच. त्यामुळे इथे प्रत्येक जण समाजकारणाचा मुखवटा घालून स्वहित साधण्यासाठीच पुढे येतोय. त्यामुळे आता हे स्वहित मुख्यमंत्री पदावर बसून कोण साधणार? मुख्यमंत्री झाल्यानंतर स्वहिताचं राजकारण संपवून खरोखरच समाजकारण होणार आहे का, हे पाहणं आता येत्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. याच बाबतीत आता महाविकास आघाडीची गणितं काय आहेत, त्यांचा मुख्यमंत्री निश्चित झालाय का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. आता काहीच काळात विधानसभा निवडणुका लागणार आहेत. यासाठी प्रत्येक पक्षाची कसून तयारी सुरू झाली. महायुतीच्या मुख्यमंत्री कोण होणार हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच. आता याच निवडणुकांसाठी मविआने किती कंबर कसली आहे ते बघूया. विधानसभा निवडणुकीसाठी पक्षांना मार्गदर्शन या हेतूने महाविकास आघाडीचा पदाधिकारी मेळावा सोळा ऑगस्टला मुंबईत पार पडला. यावेळी राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, खासदार सुप्रिया सुळे, खासदार संजय राऊत, आमदार आदित्य ठाकरे, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण असे महाविकास आघाडीचे सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित होते. तसेच सीपीआय, सीपीएम आणि शेकाप असे मविआतील छोट्या पक्षांचे प्रतिनिधी सुद्धा यावेळी हजर होते. उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्यात भर सभेत आघाडीतल्या प्रमुख नेत्यांना मुख्यमंत्री पदाबाबतची त्यांची भूमिकाच बोलून दाखवली होती. काय म्हणाले उद्धव ठाकरे त्यावेळेला, चला पाहूया. शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण, तुम्ही मुख्यमंत्र्यांचा चेहरा जाहीर करा, मी त्याला पाठिंबा देतो, कारण मी माझ्यासाठी ही निवडणूक लढवत नाहीये. त्यांच्या या वक्तव्यानंतरही शरद पवार आणि इतर आघाडीच्या नेत्यांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत मौनच पाळलंय. Congress च्या पृथ्वीराज चव्हाण यांनी युती दरम्यान कित्येक काळापासून चालत आलेलं ज्या पक्षाचे आमदार जास्त त्या पक्षाचा मुख्यमंत्री हे सूत्र महाविकास आघाडीत लागू करण्याचं ठरवलं असलं तरीही उद्धव ठाकरेंना हे मान्य असल्याचं दिसून येत नाहीये. त्यांच्या मते जर हे सूत्र निवडणुकीच्या निकालादरम्यान वापरलं तर आघाडीत आमदार पाडण्याची शक्यता जास्त असेल, कारण प्रत्येक पक्ष स्वतःच्या आमदार वाढवण्यासाठी इतर मित्र पक्षाचे आमदार पाडू शकतो. आता ही सोळा ऑगस्टला घेतलेली बैठकच मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याविषयी खूप काही सांगून गेल्याचं दिसून आलंय. Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तर थेट मुख्यमंत्री पदाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल असं सांगून हातच झटकून दिलेत. महाविकास आघाडीतील बऱ्याच जणांची शरद पवार मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा आहे, पण एकंदरीतच त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आणि वयाचा विचार करता त्यांनीच मुख्यमंत्री न होण्याचा पक्षाला मार्गदर्शन करण्यासाठी भूमिका स्वीकारली. उद्धव ठाकरे यांनी या वेळेला भाषणात विविध योजनांच्या अंमलबजावणीत अडथळे असल्याचं सांगत अधिकारीच त्यांना फोन करतायत असंही सांगून टाकलंय. लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली, पण पैसे कुठून आणायचे? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची चिडचिड झालेली आहे. I A S अधिकारी मला म्हणतायत तुम्ही लवकर या, असं ठाकरे म्हणाले. आता जर मुख्यमंत्री ऑफिसमधूनच असे फोन जर विरोधकांना जायला लागले तर जनतेचं काय होत असेल हा विचार करायलाच हवा.
ज्येष्ठ पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांनी याबाबत बोलताना म्हटलं होतं की उद्धव ठाकरे यांनी सभेत हे भाष्य करून एक प्रकारे गुगली टाकून पाहिली आहे असं वाटतंय. लोकसभेला त्यांच्या चेहऱ्यामुळे मविआच्या जागा आल्या असंही त्यांचं मत असावं आणि त्याचा फायदा ते करून घेत असावेत. असं एकंदरीत जर लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलं तर उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातून सहानुभूती होती, त्यामुळे त्यांना या जागा मिळाल्या. पण याच स्थितीचा विधानसभेतही त्यांना फायदा होणार का याबाबत अनेक शंका आहेत. कारण महायुतीची राजकीय खेळी, महायुतीने त्यांचं प्रमोशन जोरदार सुरू केलंय. त्या तुलनेत जर मविआकडे पाहायचं झालं तर दौरे आणि बैठकांशिवाय ती शांतच आहे. यातील दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आजच्या घडीला Congress व राष्ट्रवादी Congress दोन्ही पक्षांमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनेल किंवा त्या एका नेत्याच्या चेहऱ्याने मविआ मतं मिळवू शकेल असं त्यांच्याकडे कोणी नाहीये. शरद पवार असले तरी ते मार्गदर्शकाच्या भूमिकेतच आहेत. त्यामुळे जर मविआचा विचार करायचा झाला तर महाराष्ट्रातून मविआ निवडून आली तर कदाचित उद्धव ठाकरेच पुन्हा मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस जरा जास्तच आहेत. मुख्यमंत्री पदाबाबत वक्तव्य करून उद्धव ठाकरे यांनी आम्हाला गृहीत धरू नका असा एक प्रकारे इशाराच दिलाय असं ज्येष्ठ पत्रकार राजकीय विश्लेषक अभय देशपांडे यांना वाटतंय. ते म्हणाले, उद्धव ठाकरे यांना दिल्ली भेटीत Congress हायकमांडने प्रचार प्रमुख म्हणून निश्चित करतो असा प्रस्ताव दिला, परंतु मुख्यमंत्री म्हणून नाही. म्हणून मला जाहीर करत नसाल तर तुम्ही तुमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा असं आता उद्धव ठाकरे म्हणत आहेत. उद्धव ठाकरे यांनी गृहीत धरू नका असा एक इशारा दिला आहे असं मला वाटतंय. या विधानाचा जर विचार करायचा झाला तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे Congress हायकमांडच ठरवणार हे नक्की आहे. आतापर्यंत विधानसभा निवडणुकीत Congress व राष्ट्रवादी Congress एकत्र लढवत आलेली आहे, परंतु आघाडीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढवणार असल्याने जागांचं गणित कसं जुळवायचं हे आव्हान नेत्यांसमोर कायम असल्याचं दिसतंय. आतापर्यंत झालेल्या बैठका आणि मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी Congress सुमारे एकशे पन्नास जागा लढवण्यास इच्छुक आहे, तर शिवसेना ठाकरे गटाने एकशे वीस ते एकशे तीस जागांची मागणी केली. दोन हजार एकोणीस मध्ये Congress ने एकशे सत्तेचाळीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी त्रेचाळीस जागा त्यांनी जिंकल्या, तर राष्ट्रवादी Congress ने एकशे एकवीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी चौपन्न जागांवर ते निवडून आले. उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबतच्या युतीमध्ये दोन हजार एकोणीस ला एकशे चोवीस जागा लढवल्या होत्या आणि छप्पन्न जागांवर त्यांना विजय मिळवता आला होता. पण दोन वर्षात राजकारण फिरलं. गेल्या दोन वर्षात राज्यातील दोन पक्षांचे चार पक्ष झाले. शिवसेनेचे एकोणचाळीस आमदार शिंदेच्या शिवसेनेत आहेत, तर राष्ट्रवादी Congress चे चाळीस आमदार हे अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांना आपल्या मतदारसंघात निवडून येणाऱ्या उमेदवारांची चाचपणी करावी लागते. जर मविआने सूत्रानुसार जायचं ठरवलं तर Congress च्या सर्वाधिक जागा आहेत, पण त्यापैकी जिंकून किती येणार हे पाहणं यंदा महत्त्वाचं ठरेल. शरद पवारांच्या जागांचा फॉर्म्युला अजूनही समोर आलेला नाही, पण जर मविआच्या बाबतीत विचार करायचा झाला तर त्यांच्याकडे उद्धव ठाकरे हाच एकमेव चेहरा असल्याचं आत्ता तरी दिसून आलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? मविआ ही विधानसभा निवडणूक जिंकेल? उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील का? सर्वेच्या मते तरी उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या जनतेने तिसऱ्या क्रमांकाची पसंती दिली आहे.
पण जर यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर हीच पसंती ते पहिल्या क्रमांकावर आणू शकतील का? नक्की सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.